तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बॅटरी फवारा पंप याची सोडत यादी आलेली आहे आणि ती सोडत यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची याविषयीची माहिती जी आहे ती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला krishivibhag.com search करून त्याच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा एक सरफेस दिसेल. सरफेस दिसल्यानंतर तुम्हाला सिंपल जे आहे ते खाली स्क्रॉल करायचं आहे आणि स्क्रॉल केल्याच्या नंतर 2 नंबरला तुम्हाला अशा काही प्रकारचं स्टिकर दिसेल, बॅटरी फवारा पंप, याच्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्क्रॉल केल्याच्या नंतर आणि थोडं तुम्हाला खाली स्क्रॉल करून येथे तुम्ही पाहू शकता फवारा पंप, फवारणी पंप सोडत यादी. या रेड कलरच्या या लाल कलरच्या रकान्यावरती बॉक्सवरती तुम्हाला अशा काही प्रकारे क्लिक करायचं आहे. येथे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा खाली खाली स्क्रॉल करून घ्यायचं आहे आणि तुम्ही जेव्हा अशा काही प्रकारे खाली खाली हे पेज घ्याल याच्यामध्ये याविषयीची माहिती असेल आणि माहिती असल्याच्या नंतर अशा प्रकारचं तुम्हाला एक स्टिकर दिसेल आणि त्याच्यावरती अशा प्रकारचं लिहिलेलं असेल जिल्हा निहाय लॉटरी यादी डाउनलोड करा. म्हणजे जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांचे जे नाव आलेले आहेत त्यांची जिल्ह्यानुसार यादी डाउनलोड करा. तर तुम्हाला या रेड कलरच्या बॉक्सवरती पुन्हा अशा प्रकारे क्लिक करून द्यायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर आपली लोड होस तर यादी लोड होस तर थोडं वाट पाहावं लागेल आणि लोड झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा जे आहे ते अशा काही प्रकारे खाली खाली स्क्रॉल करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये देखील अशाच याच्याविषयीची जी आहे ती माहितीच दिलेली आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता अशा प्रकारची तुम्हाला माहिती येईल. आपल्या जिल्ह्यातील बॅटरी पंपसाठी निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी पाहण्यासाठी खालील पर्याय जो आहे तो निवडा. म्हणजे काय आहे की याच्यात वेगवेगळ्या जे अर्ज केलेले आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांचे नाव आहेत. तुम्ही जर अकोला या जिल्ह्यातून अर्ज भरत असाल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. तुम्ही जर जिल्हा अमरावतीमधून अर्ज भरला असेल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. आता मी जे आहे ते छत्रपती संभाजीनगर या पर्यायावरती क्लिक करतो. तर अशा प्रकारे जेव्हा मी क्लिक करेल ते लोड झाल्याच्या नंतर तेथे अशा प्रकारे एक यादी जी आहे ती सोडत यादी अशा प्रकारे ओपन होईल. तुम्ही पाहू शकता संभाजीनगर, तर येथे तुम्ही पाहू शकता महाडीबीटी त्यांची वेबसाईट आहे आणि ही जी आहे ही लाभार्थी यादी आहे, सोडत यादी आहे. याच्यामध्ये जर या यादीमध्ये येथे तुम्ही पाहू शकता याचे 200 पेजेस आहेत. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला देखील हा फवारा पंप जो आहे तो मिळणार आहे. अशा प्रकारची ही लाभार्थी सोडत यादी आहे. अशा प्रकारे तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला जर ही डाउनलोड करायची असेल तर तुम्ही येथे एक साईन पाहू शकता डाउनलोडचं, याच्यावरती क्लिक करून तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता व निवांत तुमचे नाव आहे की नाही, तुम्ही ही यास लाभार्थी आहात की नाहीत याविषयीची माहिती तुम्ही पाहू शकता. तर बॅटरी ऑपरेटर स्प्रे पंप सोडत यादी 9 डिसेंबर 2024, तर ही या बॅटरी स्प्रे पंपाची सोडत यादी आहे. तर अशा प्रकारे देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.